Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो, परंतु खरंच आदिवासी समाजाचे प्रश्न सुटले आहे का? नमस्कार, मी निलेश. आज आपण अहमदनगर शहरामध्ये भिल्ल वस्ती म्हणजे आदिवासी समाज ज्या परिसरामध्ये राहतो त्या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. आता आपण पाहू शकतो की अ, सावेडी नाका परिसरामधली जी भिल्ल वस्ती आहे या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आदिवासी समाज मोठ्या प्रमाणामध्ये या वस्तीमध्ये राहतो. त्यांच्या व्यथा आपण नगर न्यूज ट्वेंटी फोरच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. संयुक्त राष्ट्रसंघाने एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा करावा अशी घोषणा करण्यात आली होती. अहमदनगरसह संपूर्ण जगामध्ये जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्या दिवशी विविध कार्यक्रम त्या ठिकाणी घेतले जातात अहमदनगर शहरासह संपूर्ण जगामध्ये. परंतु ह्या समाजाचे प्रश्न सुटलेले आहे का ते आज आपण एका अ, रिपोर्टच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. या ठिकाणी काही महिला भगिनी आहे, आपण त्यांना विचारणार आहोत. मावशी, नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो, काही माहिती आहे का तुम्हाला?
नाही.
आदिवासी समाजासाठी शासनाच्या वतीने विविध योजना आहे मुलांच्या शिक्षणासाठी, आरोग्यासाठी, त्या योजनेबद्दल काही माहिती आहे का तुम्हाला?
काहीच माहित नाही आम्हाला, इथं होतच नाही काही.
तुमची आता ही संपूर्ण परिस्थिती पाहता तुम्ही अहमदनगर महानगरपालिकेच्या अ, एरियामध्ये आहात, म्हणजे या ही जी वसाहत आहे तिथं तुमच्या महापालिकेच्या माध्यमातून काही नागरिक प्रश्न आहे ते काही सुटलेले आहे का, किंवा काय नेमकं तुमच्या नागरिक समस्या आहे?
काहीच होत नाही इथं, काहीच नाही. आम्ही मस्त प्रयत्न केला पण होतच नाही. हाय ते त्याच ठिकाणी आहेत आम्ही.
लोकप्रतिनिधी वगैरे भटकतात का तुमच्याकडं? काही सामाजिक संस्था वगैरे येतात का?
कोणीच नाही, कोणीच येत नाही.
दुसरं की तुमचा जो प्रभाग आहे या प्रभागामध्ये राखीव आरक्षण आहे आदिवासी समाजासाठी, नगरसेवकांसाठी. एक नगरसेवक तुमच्या आदिवासी समाजाचे आहे, कधी त्यांनी तुमचे व्यथा वगैरे प्रश्न वगैरे जाणून घेतले का?
नाही, नाहीच, कोणीच येत नाही.
या ठिकाणी एक काका आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. या भिल्ल वस्तीमध्ये तुम्ही किती वर्षापासून राहता?
तर वीस ते पंचवीस वर्ष होत आले.
नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो, माहिती आहे का तुम्हाला?
नाही.
दुसरं की या वस्तीमध्ये तुमच्या काय नेमका समस्या आहे? या ठिकाणी आता तुम्ही अहमदनगर महापालिकेच्या हद्दीमध्ये राहता, म्हणजे हाकेच्या अंतरावर हा रस्ता आहे, या ठिकाणी ही वस्ती आहे.
हां. हम्म. हम्म.
तुमचा पाण्याचा प्रश्न वगैरे, नळ वगैरे आहे का इथं?
नाही, नळ्या नाही, काहीच नाही. गटर नाले सुद्धा नाही तिथं.
रस्त्यांची वगैरे समस्या काय आहे?
रस्ते सुद्धा नाही तिथं. पूर्ण मो असं पाणी आलं तर डायरेक्ट घरात जात असं आहे.
दुसरं इथं आता दुर्गंधी मोठ्या प्रमाणात दिसते.
हम्म.
या ठिकाणी उघड्यावर कचरा वगैरे पडलेला आहे, कचरा गाडी वगैरे येते का?
कचरा गाडी नाही येत तिथं.
इथं फवारणी वगैरे होती का महापालिकेच्या माध्यमातून?
नाही. नाही नाही फवारणी सुद्धा नाही.
हो, उद्या नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो, माहिती आहे का तुम्हाला?
नाही माहिती.
होतच नाही तर काय.
वस्तीमधल्या काय समस्या आहे नेमकं? म्हणजे तुमच्या
वस्तीतल्या लय समस्या आहे इथं, काहीच नाही आम्हाला. नाल्या नाही का, संडास नाही का, काहीच नाही.
आता तुमच्या प्रभागामध्ये अ, जो नगरसेवक आहे तो आदिवासी समाजाचा आहे, मग तुमच्याच अ, भगिनींच्या कधी आले का तुमच्याकडं?
त्याला ओळखतच नाही आम्ही. हा, ओळखतच नाही त्याला, तर त्याला बघितलं सुद्धा नाही अजून इथं. कोणत्या बी माणसाने बघितलेलं नाही, तो आलाच नाही इथं तर काय.
आता मागणी काय आहे नेमकं, काय अ, झालं पाहिजे?
अहो, आमचं काय मागणी आहे, आमच्या इथं संडास व्हायला पाहिजेत, आमच्या इथं नाल्या व्हायला पाहिजेत, आमच्या इथं काहीच सोय नाही आहे.
पाणी वगैरे येतं का?
फक्त फक्त नगरसेवकांच्या टायमाला येतो फक्त आहे ना, निवडणूक आली का तो फक्त मतदान मागायला येतो, इतर परत येत नाही.
त्यामुळे असं म्हटलं जातं की गेल्या अनेक वर्षांपासून जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, पण ज्या दिवशी समाजातील निरक्षरता संपून आदिवासी मुलं शिक्षण, रोजगार, आरोग्य व उद्योगधंद्याच्या माध्यमातून मुख्य प्रवाहात सामील होतील, तो दिवस खऱ्या अर्थाने जागतिक आदिवासी दिन असेल.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.